कृषी उत्पन्न बाजार समितीत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या बलिदानानिमित्त अभिवादन करण्यात आले. भारतीय जनसंघाचे प्रणेते व भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीचे प्रमुख शिल्पकार पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे उत्साहपूर्ण वातावरणात अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कृतज्ञ अभिवादन करण्यात आले. भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बोलताना त्यांनी उपाध्याय यांच्या या एकात्म मानवतावाद या विचारसरणीचा विशेष उल्लेख केला. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्याची भूमिका हीच खरी राष्ट्रसेवा असल्याचे सांगत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचे विचार आजही भारतीय जनता पक्षाच्या कार्यपद्धतीस दिशा देणारे आहेत, असे त्यांनी नमूद केले. भाजप संघटना मजबूत करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांमध्ये राष्ट्रनिष्ठा व सामाजिक बांधिलकी रुजविण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचे योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचेही त्यांनी अधोरेखित केले. त्यांच्या साधेपणाचा, प्रामाणिकपणाचा आणि संघटन कौशल्याचा आदर्श प्रत्येक कार्यकर्त्याने घ्यावा, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जीवनकार्याचा आढावा घेतला. अंत्योदय ही संकल्पना मांडत समाजातील वंचित घटकांच्या उन्नतीसाठी त्यांनी दिलेले योगदान आजही प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. त्यांच्या विचारांवर चालण्याचा आणि राष्ट्रहितासाठी कार्य करण्याचा संकल्प यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला.
आज आपल्या संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने आदरणीय पंडित दीनदयालजी उपाध्यायजी यांच्या समर्पण दिनानिमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो. पंडितजींचं कार्य अत्यंत मोठं आणि संपूर्ण भारत देशामध्ये आज आपण पाहतो की जे राष्ट्रीय जनसंघाचं काम चाललंय ते आज आपण पाहतो की त्यांनी दिलेलं योगदान, त्यामुळं आज इथपर्यंत हे दिवस आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी संपूर्ण त्यांचं आयुष्य आपल्या राष्ट्रासाठी दिलं आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आज आपण पाहतो की चांगल्या पद्धतीने चालू असतील तर त्यांनी केलेलं त्या काळातलं कार्य, काम, कष्ट रात्रंदिवस एक करून, रक्ताचं पाणी एक करून केलेलं सर्व आज कुठंतरी नवीन भारताला पाहायला मिळतंय. आज ते आपल्यामध्ये नाहीत, पण प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की कुठलंही कार्य असलं पार्टीचा असू, संघाचा असू किंवा आपल्या भारताचा असू, की त्यांची प्रत्येक ठिकाणी आठवण येते. आज देखील बेबाद अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण आलो, तर त्यांच्या वतीने मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो. ओम शांती.
या कार्यक्रमास मार्केट कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब बोठे, उपसभापती रबाजी सुळ, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, संतोष म्हस्के, धर्मनाथ आव्हाड, अनिल करांडे, सुभाष निमसे, भाऊसाहेब ठोंबे, राजू आंबेकर, संजय गिरवले, भाऊसाहेब भोर, रेवणनाथ चोभे, तालुकाध्यक्ष दीपक कारले यांसह भाजपचे पदाधिकारी, युवा मोर्चाचे कार्यकर्ते तसेच बाजार समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले. शेवटी राष्ट्रहितासाठी कटिबद्ध राहण्याची प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.